विरोधक किती खोटं सांगतात. शेतकऱ्याला काय दिलं? शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. अरे आतापर्यंतच्या इतिहासात दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांचा जो काही नुकसान भरपाई आहे, अवकाळी पाऊस आणि गारपीट, याच्यामध्ये अवकाळी आणि गारपीट याच्यात आपण पंधरा हजार कोटी रुपये दिले. पंधरा हजार कोटी. आपण एन डी आर एफचे निर्णय बदलले, दुप्पट केले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसामध्ये होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते आपण द्यायला लागलो. गोगलगायनी केलेलं नुकसान कधी मिळत होतं, ते आपण द्यायला लागलो. आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना कधी मिळत होती, ती आपण सुरू केली. मोदी साहेबांनी सहा हजार रुपये दिले वर्षाला, त्याच्यामध्ये सहा हजार रुपये आणखी आपण भर टाकली, बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला चालू झाले आता आपल्याकडे. अशा योजना आपण केल्या, पंचेचाळीस पन्नास हजार कोटीच्या योजना केल्या. आणि महाविकास आघाडीने जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्याला पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देणार म्हणून घोषणा केली, पैसे दिले का? पैसे आपल्या सरकारने दिले, आपण देतोय, आपण सुरू केले ते. म्हणजे ही घोषणा करायच्या आणि त्याची पूर्तता कुणी करायची? मग तुम्ही आमच्यावर कसं बोलू शकता?